पायी पैंजण पैंजण वाजते, पायी पैंजण पैंजण वाजते, राधा गवळण हारीला लाजती, राधा गवळण हारीला लाजती. एक गवळण होती भोळी, देवा पुढं काढी रांगोळी. एक गवळण होती भोळी, देवा पुढं काढी रांगोळी. सुरसनई सनई वाजते, सुरसनई सनई वाजते, राधा गवळण हारीला लाजती, राधा गवळण हारीला लाजती. एक गवळण होती धीट, धरी देवाचं मनगट. एक गवळण होती धीट, धरी देवाचं मनगट. सुरसनई सनई वाजती, सुरसनई सनई वाजती, राधा गवळण हारीला लाजती, राधा गवळण हारीला लाजती. एका जनार्दनी म्हणे राधा, लागू नको तो आमुच्या नादा. एका जनार्दनी म्हणे राधा, लागू नको तो आमुच्या नादा. राई रुक्मिणी रुक्मिणी नांदती, राई रुक्मिणी रुक्मिणी नांदती, राधा गवळण हारीला लाजती, राधा गवळण हारीला लाजती. पायी पैंजण पैंजण वाजती, पायी पैंजण पैंजण वाजती, राधा गवळण हारीला लाजती, राधा गवळण हारीला लाजती.